जय शिवराय, जय भीम. चला, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवरती. कशा आहात सगळे? झालं का सगळ्यांचं चहा पाणी? चला, आपलं 10-20 मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे आपण. नमस्कार, नमस्कार ताई, मनीषाताई, स्वागत आहे आपलं. झालं का मनीषाताई चहा पाणी? चहा वगैरे झालं का तुमचा? पिल्लू कोण आहे? मनीषाताई आले.
स्वराताई.
मग तेच स्वराताई, तेच मनीषा, स्वराताई त्यांच्या स्वरा मुलगीचं नाव आहे पिल्लू. हो, झालं. हो का? मी पण आता 10-20 मिनिटाची लाईव्ह घेणार आहे. जाणार आहे, आज बुधवारचा बाजार आहे ना, तिकडे पण जायचं आहे आणि इकडे पण जायचं आहे, मेडिकलमध्ये पण जायचं आहे. भाजी काहीच नाही, टॅमॅटो वगैरे सगळे संपले. तर इकडे बुधवारचा बाजार असतो. नमस्कार, लाईक केला आहे, बाय. हो का? हा ना, मी म्हटलं मेडिकलमध्ये पण जाऊन औषधं घेऊन येते. कालची जर राहिली औषधं, नाही आणले, म्हटलं घेऊन येते जाऊन. म्हटलं 10-20 मिनटंच लाईव्ह घेते आता आणि बंद. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. हाय, नमस्कार सगळ्यांना. Live like done. Thank you, thank you मनीषाताई, लाईक केल्याबद्दल thank you. काय करताय? काय नाही आहे. चला म्हटलं सगळ्या बहिणी भावांजवळ थोड्याशा गप्पा मारूया. झालं का चहा पाणी सगळ्यांचं सांगा.
शंभू इकडे ये. कूलर व्यवस्थित ठेव जा, उठ. कूलर व्यवस्थित ठेव जा. छान केलं की नाही? हो, चहा पाणी, हो, चहा पाणी नाही अजून केलं. चहा पाणी करायचं आहे अजून. बाय ताई, मी काय बाय बाय ताई, मी काय चाललंय?
बाय ताई, मी काय चाललंय?
काय नाही चाललंय आहे म्हणून थोडा वेळ म्हटलं 15-20 मिनटं लाईव्ह घ्यावी म्हटलं. कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. तर ताई राहता ताई रत्नागिरीमध्ये आहे. व्हिडिओ माझ्या व्हिडिओ पहा, व्हिडिओ चॅनल, माझ्या चॅनलला व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. गरम खूप होतं आहे, खूप गरम होतं आहे. जास्त वेळ नाही आपण घेणार आहे लाईव्ह, 10 मिनटंच घेणार आहे फक्त. 10-20 मिनटं लाईव्ह घ्यायची फक्त, बंदच करणार आहे. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या आणि चांगले सगळ्यांनी छान छान कमेंट करा, कोणी वाईट कमेंट करू नका. मी छान आहे ताई. हो का? बरं बरं. संदीप लाईव्ह जरा माझं ही नेटचा प्रॉब्लेम झाला, नेटच दाखवत नव्हतं, मोबाईल बंद पडला मध्ये आधीच अचानकच. झालं का चहा? नाही अजून नाही झालं चहा. तुमचं सगळ्यांचं झालं का? आणि प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. सगळ्यांनी काळजी घ्या आपापली.
जेवण झालं? जेवण कधी झालं? आळस, आता आळस आला वाटतं. हो, आता आळस आले. तुळशीदास दास दादा आले आहे. तुळशीदास दादा नमस्कार, स्वागत आहे आपलं. लाईव्हला लाईक कोणी केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या. तुमचं झालं का तुळशीदास दादा चहा पाणी? आत्ता आराम करायचे की काम? संदीप दादा मराठीमध्ये कमेंट टाका. संदीप दादा मराठीमध्ये कमेंट टाका. संदीप दादा, तुम्हाला लाईव्हवरती दररोज सांगत असते, मराठीमध्ये कमेंट करा, मराठीमध्ये कमेंट करा. प्लीज लाईव्हला लाईक करा आणि कोणी व्हिडिओ बघितला नसेल ते व्हिडिओ पहा चॅनलवरती जाऊन. लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाबा. शेतामध्ये आहे का? बरं बरं. तुम्ही तालुका किती वेळा झाले सांगून तुम्हाला संदीप दादा, तेच तेच प्रश्न नका विचारू मला.
तुम्ही तालुक्यात राहता का?
ओ.
त्याच्यावरती
का?
तुम्ही तालुक्यात राहता का? आता या राज्या भेटत नाही.
वरती पण तेच टाकलंय.
शेतामध्ये माहिती आहे. तुम्ही तालुक्यात राहता का? खाली पण तेच.
शेतामध्ये चहा नाहीच भेटत तुळशीदास दादा, बरोबर आहे. मी लाईक केलं पुन्हा विसरला. नको हो का तुळशीदास दादा? Thank you, thank you like केल्याबद्दल धन्यवाद. शेतात खूप ऊन लागत असेल हो आता. मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा, लाईव्हवरती स्वागत आहे आपला.
लाईक केला आहे ताई, thank you thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. 5 लाईक होत्या, 6 झाल्या. आणि दादाने केली लाईक, 6 झाले. लक्षात राहत नाही खूप लाईक. 6 लाईक, हो 6 लाईक झाले आहे. एवढं पण कोण संदीप दादा विसरत नसतो. सारखं सारखं तुम्ही सारखं सारखं गावाचं नाव विचारता, दाजी विचारता, हे विचारता, तालुक्याचं नाव विचारता, एवढं कोण नसतं बघा. फेक IDवाल्यांचं लई चाललंय माहिती आहे का संदीप दादा तुम्हाला? आणि खरंच कुणी त्रास न द्याल ना तर खूप बरं आहे बाबा. या असलं त्रास देऊ नका कुणी येऊन. असं एवढं कोण लक्षात राहत नाही असतं असं नाही. आता दररोजचं आहे, दररोजचं आहे ना. आता अनिल दादा पण दररोजचे आहे, ते पण म्हणते चालतील का की बाबा माझ्या लक्षात राहत नाही. तुळशीदास असा पण दादा पण नेहमीचे आहे, शेतात बिचारे काम करतात, ते पण म्हटलं ते चालतील का? लक्षात राहिलं तर बाबा काल ताई तुम्ही काय सांगितलं आज आमच्या लक्षात नाही. लक्षात राहत नाही, खूप लाईव्ह असतात. ए पिलू इकडे, असं नाही करायचं. चहा झाला का ताई? नाही झाला अजून अहो, चहा नाही झाला, चहा करायचा आहे. परी संभव बाळा काय करत आहे? दोघं पण खेळत आहे बघा. संभव संभव पण इथं आहे खेळतोय, पिल्लू पण इथं खेळते बघा. संभव इकडं आहे, पिल्लू इथं आहे.
बाळा काय करत आहे?
संभव आणि परी तर दुपारी नुसतं झोपतायत थोडे तरी, काय नाही झोप नाही त्यांना, जरा पण झोप नाही बघा. नुसती मस्ती नुसती मस्ती. सोबत दाब रे वरनं. इथं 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 इथं.
हो का ताई?
हो का ताई? हा ना, तुमचं भाचा भाचे म्हणजे काय हो विचारताय त्यांची. ती बघा, ती बघा कशी बाटली उभी राहते आणि बघा कशी करते. दाब रे जरा.
चला पटपट, आपण काय जास्त वेळ नाही. मगाशी लाईव्ह घेत होते तर बंदच झाली मगाशी अचानक. चल चला, जास्त वेळ नाही लाईव्ह घेत.
संभव बघा किती खूप.
संभव बघा किती खुश आहे. हो ना, संभव किती खुश आहे बघा. इकडे इकडे.
अगं.
मला पण लागलं बावळ. जेवण झालं का? हो, झालं झालं जेवण, चहा पाणी. हळू मारे. अजून चहा पाणी पण नाही झालं. बघ ना, दादा मारतोय मला, बघ ना. परी पण खेळत आहे वाटतं.
परी पण खेळ.
हो, ती पण खेळते गाड्या घेऊन.
मी गाडी, ही गाडी आणि ती.
संभव मित्रा, मजा करतोय तू तर. मजा करतोय.
हो.
हो. <laughs> हे वाकून वाकून. हो. समोर हे कर रे, हे कर. हळूहळू हळूहळू रे. हो. हो, तुम्ही इकडं वाकून बोला.
बारका.
बारका कोण आहे?
बारका कोण आहे?
हा हा मुलगा आहे, हा मोठा आहे आणि ती बारकी आहे दुसरी. दुसरी बारकी आहे. किरण दादा आले आहेत. किरण दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. गोपाल नमस्कार. संभव, तुझी व परीची लाईव्ह चालू कर आता. चलो, शांत बस.
संभव तुझी व परीची लाईव्ह चालू कर. हो.
आले सिद्धेश दादा. हाय मयुरी ताई, हाय, नमस्कार नमस्कार सिद्धेश दादा.
गोपाल काका.
कुठे गेला होता तेवढा वेळ? सगळेजण. हो मम्मा, हो. हम्म. झालं का चहा? नाही झालं. शाळेत जातो की नाही? जातो ना. हे प्रश्न पण विचारले संदीप दादा तुम्ही किती वेळा तरी मला. शाळेत जातो का नाही, कितवीला आहे? सारखे सारखे तेच प्रश्न विचारता, एवढं कसं लक्षात राहत नाही. माझं नाही झालं चहा. आमचं पण नाही झालं चहा अजून. बास आता.
शाळेत जातो नाही.
आज आराम नाही केलास का? कुठे बघा, ही तुमचं भाचा भाची आराम करून देतात का?
संभव तुमचा.
व्हॉट्सअपला सेटिंग विषयीचा व्हिडिओ पाठवला होता मी. हो काय? संभव, तुला मामा लय आहे. जावई कुणाचं होणार बाळा? कोणाचं होणार जावई?
तुमचा.
किरण दादा तुमचा म्हणतोय. किरण दादा तुमचा म्हणतोय, तुमचा जावई होणार म्हणतो. गोकुळ दादा, तुमची मुलं लाईव्हवर येणार असाल तर ताईची मुलं नक्कीच येतील लाईव्हवर. इंग्लिश स्कूलला जातो का? सेमीला आहे. समुद्र मार. लहान बाळ किती महिन्याचं आहे? एक वर्षाचा, एक वर्षाचं. तुळशीदास दादा, एक वर्षाचा आहे. पिल्लू छोटी.
लागते
पिल्लू छोटी पिल्लू आहे एक वर्षाची आणि हा आहे
लागते तुझं बॉक्स.
9 वर्षाचा.
10 वाजता चालू.
9 वर्षाचा आहेस रे बाळा तू, शांत बस.
10 वाजता चालू.
दहावा चालू आहे. हा लहान बाळ इकडे रे, लहान बाळा इकडे. इकडे.
चालतो का?
तुला बोलवतात बघ लहान बाळाला बघायला इकडे.
चालतो का?
चालती का? हो, चालते चालते. संभव मला मुलगी नाही बाबा. सोहम आणि समीर दोघंच आहेत. <laughs> मुलगी नाही त्या मामाला.
आणि
मग कुणाचं होशील जावई? हा, अनिल मामाच होत काय?
मग?
अनिल मामाचा. सिद्धेश मामाला विचार आहे काय? सिद्धेश मामाला म्हणा, तुमची मुलगी आहे का विचार, विचार.
सोहम आणि
सिद्धेश मामा, अनिल मामा, तुम्हाला मुलगी आहे ना जावई व्हायला? हे काय मार ए ए.